बघा, अतिशय सोपं गणित आहे, दशांश अपूर्णांक आणि त्यावरील भागाकार. आपण भागाकार करत असताना इथे पहा, एक छोटंसं गणित आपण या ठिकाणी सोडवून घेऊया. 4.239ला 0.09 ने भाग दिल्यावर हाती येतात, म्हणजे उत्तर काय यायला पाहिजे भाग दिल्यानंतर. त्याची आपण रचना या ठिकाणी अशा पद्धतीने करायला पाहिजे. 4.239 भागीला 0.09. आता आपण याआधी बघितलेलं आहे की जेव्हा आपल्याला दशांश चिन्हाचा भागाकार करायचा असतो, दशांश अपूर्णांक जे दिलेला आहे त्यामध्ये त्यांचा भागाकार करायचा असेल तर छेदामध्ये जी असणारी संख्या आहे तिला आपण पूर्ण संख्या करायचं असते. 4.239 जसेच्या तसे घेतले आपण. 0.09 ला जर मला 9 बनवायचं असेल तर याला मला कितीने गुणावं लागेल, आपल्याला 10ने गुणलं पाहिजे. याला आपण 10ने गुणाकार केला म्हणून वरील संख्येला सुद्धा 10ने आपल्याला गुणाकार करावा लागेल. गुणाकार केल्यानंतर आपण तेही बघितलेलं आहे की यात जेव्हा 10चा किंवा 10 किंवा 10च्या घात असणाऱ्या संख्येने जेव्हा आपण एखाद्या दशांश अपूर्णांकाला गुणतो तेव्हा त्या दशांश अपूर्णांकाची फक्त जागा बदलते, त्या दशांश चिन्हाची जागा बदलते, बाकी दुसरा त्या संख्येच्या अंकांच्या क्रमामध्ये फरक पडत नाही. मग इथे काय होईल, ते हे जे दशांश चिन्ह आहे एक घर उजवीकडे जाईल. मग 4.239चं काय होईल, 42.39 आणि इथे खाली 0.9चे होऊन जाणार 9. आता आपल्याला एक संख्या मिळाली. आता आपल्याला याचा काय करायचा आहे, भागाकार करून बघूया आपण. 42.39 भागीला 9, हा पारंपरिक पद्धतीने भागाकार. 9 चौक 36, मग आपण इथे 4 दिले, इथे 36 आले. 12 मधून 2 मधून 6 जात नाही म्हणून इथून आपण एक घेतला, येथे 2चे 12 होतील, हे 3 होणार. 12 मधून 6 गेले असता 6 शिल्लक राहतात, इथे 0 झालेला आहे. आता हा दशांश चिन्ह आहे, भाग द्यायच्या आधी इथे दशांश चिन्ह आपल्याला घेऊन घ्यावं लागेल. हे 3 या ठिकाणी घेतले आपण. 9 7 63, 63 इथे आले, भाग गेला, पुन्हा हे 9 खाली घ्यावे लागतील. 9 1 9, वजाबाकी केली असता 0 आला. म्हणजे आपल्याला या दोन संख्यांचा भागाकार जो आला आहे तो 4.71 अशा पद्धतीने आपल्याला सोप्या पद्धतीने भागाकार आपण करू शकतो.